सगळ्यात आधी पहिल्यांदा मी जेव्हा बाईक घेऊन गेलो तेव्हा ते गेलो होतो इराणमध्ये. आणि इराणचा माझा एक्सपिरियन्स असा आहे की जगातली सगळ्यात वर्स्ट ब्युरोक्रेसी इराण आणि best people living in this country. ते खूपच इंटरेस्टिंग होती स्टोरी. त्याच्या आधी इराणमध्ये बाईक घेऊन फ्लाईटनं कोणी गेलं नसेल, एअरपोर्टला बाईक पहिल्यांदा आली आणि तीही वाप- वापरलेली आहे. आणि माझा सीन एवढा इंटरेस्टिंग होता की ही सगळी जी प्रोसेस सुरू असते, परदेशातून गाड्या येतात, तर यामध्ये इम्पोर्ट एक्सपोर्ट इन्व्हॉल्व असतं. माझी गाडी अशी होती, याच्यामध्ये सेंडर योगेश आलेकरी, इंडियन रेसिडेंट, तोच रिसिव्हर योगेश आलेकरी. इथं कस्टम नाही आहे कारण माझ्याकडे कार्नेट होतं, त्यामुळे मला तिकडे कस्टम ड्युटी भरायची नाही, मी ऑलरेडी इकडे डिपॉझिट दिले. सो तिथे कस्टम क्लिअरन्सवाल्यांचं टेन्शन की आता ड्युटी भरली की एक पर्ची तयार होते, इथं मी ड्युटी भरत नाहीये. इराणचा आणखी एक रूल आहे की अडीचशे सीसीच्या वरच्या गाड्या तुम्ही इम्पोर्ट नाही करू शकत. त्यामुळे माझं फॉर्म भरताना जिथं चारशे अकरा टाकल्यानंतर तो फॉर्म प्रोसेसच होत नव्हता आणि ती मॅन्डेटरी फील्ड होती. सो दहा अकरा दिवस यामध्ये गेले. मी आणि माझी बाईक एकाच फ्लाईटनं उतरलो आणि मला अकराव्या दिवशी माझ्या हातात गाडी आली आणि तीही इलिगल पद्धतीने, म्हणजे कोणतीही कंप्लीट प्रोसेस केली नाही. मी त्यांना माझे जे काय डॉलर होते ते ठेवले असते, ते आता कॅमेरा पुढे असं बोलणं चुकीचं आहे. आणि त्यांना सांगितलं तुम्हाला हवे ते उचला आणि माझी गाडी द्या, डायरेक्ट बायपास करून टाका जर तुम्हाला शक्य असेल तर. आणि त्यांना शक्य झालं. त्या कंट्रीमध्ये एक राजा बसलेला आहे आणि जे लोक आहेत त्यांनी आपापले कायदे घ्यायचे. तसं तिथं आहे, बॉर्डरवाला तो त्याचे निर्णय घेणार, एअरपोर्टवाला त्याचे निर्णय घेणार. जोपर्यंत गळ्याशी येत नाही ना तोपर्यंत ते स्वतः निर्णय घेऊ शकतं. हे मला ह्या दहा दिवसात कळालं होतं. <laughs> आणि मग तशी ती गाडी मी ताब्यात घेऊन पुढच्या प्रवासाला निघालो.